तर आज आहोत आपण नाशिकच्या College रोड परिसरात आणि College रोड जवळ असलेल्या मर्चंट बँकेच्या समोरच्या बाजूला तुम्हाला मिळणार आहे fully furnished rental office. Location एकदम जबरदस्त आहे आणि पूर्ण गजबजलेल्या एरियामधलं हे लोकेशन असणार आहे. College रोड सर्वांनाच माहिती आहे आणि या ठिकाणी समोरच्या बाजूला आहे मर्चंट बँक. मर्चंट बँकेच्या अगदी समोर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट, जो की असणार आहे आर्चित आयकॉन आणि याच ठिकाणी फर्स्ट क्रायच्या अगदी वरती आपलं हे रेंटल ऑफिस असणार आहे. तर चला बघूया आपला आजचा हा फुल्ली फर्निश्ड रेंटल ऑफिसचा प्रोजेक्ट. या ठिकाणी बँक, इन्शुरन्स, IT company किंवा कम्प्युटर इन्स्टिट्यूट अशा बऱ्याचशा बिझनेससाठी देखील हे ऑफिस एक चांगलं ऑप्शन असणार आहे. टोटल 30 स्टाफसाठी हा पूर्ण कमर्शियल एरिया असणार आहे. फुल्ली फर्निश कमर्शियल एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या या ऑफिसमध्ये एंटर केल्यावरच इथे असणार आहे आपला रिसेप्शन एरिया आणि त्यासोबतच वेटिंग एरिया पण. आणि त्यानंतर इथे असणार आहे आपलं कॅश काउंटर केबिन आणि त्याच्या बाजूला असणार आहे आपला पेंट्री एरिया आणि वॉशरूम देखील. आणि इथून स्टार्ट होणार आहे आपलं मेन ऑफिस, जिथे समोरच्या बाजूला काही स्टाफसाठी सिटिंग एरिया केलेला दिसतोय आणि या ठिकाणी असणार आहे आपला कॉन्फरन्स एरिया आणि इकडे असणार आहे आपली कॅबिन. आणि इथे असणार आहे आपला स्टाफ वर्किंग एरिया. समोर आपल्याला बरेचसे डेस्क बघायला मिळत आहेत आणि याच्या अपोजिट साईडला पण आपले सर्व डेस्क इथे मिळणार आहे. त्यासोबतच आपल्याला या पूर्ण कमर्शियल ऑफिसमध्ये 3 AC provide केलेले आहेत, त्यासोबतच फॅन देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच प्रत्येक डेस्क जवळ बरेचसे कबड देखील इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि बाकी माझ्या पाठीमागच्या बाजूला हा ग्लास असल्यामुळे उत्तम प्रकाश आपल्याला या पूर्ण एरियामध्ये बघायला मिळतो. तर या ऑफिसच्या सर्व डिटेल्ससाठी खाली हा नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.